नमस्कार, रामकृष्ण हरी. आज मी तुम्हाला सध्या ट्रेंडिंग मध्ये असलेली ही डिझाईन दाखवत आहे आणि ही तर डिझाईन नवीन शिकणाऱ्यांसाठी स्पेशल आहे, कारण की ही जुनी डिझाईन आहे, तरी पण आता सध्या ही लेटेस्ट आहे, सगळ्यांना आवडते म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, हे अस्तर आहे. अस्तर ओपन करून त्याच्यावर आपण ब्लाऊज पीसचा कपडा उलटा ठेवायचा आहे आणि उलटा ठेवून आपण हा शिवून घ्यायचा आहे. तुम्ही याला टाचण्या लावू शकता, म्हणजे कपडा हलत नाही इकडे तिकडे. ह्या कोपऱ्यावर आल्यावर आपल्याला सुई अशी खाली घालायची अशी आणि मग आपण कपडा फिरवायचा आहे, म्हणजे पॉईंट बरोबर निघतात, असे कोपरे बरोबर कोणे व्यवस्थित येतात. बघा, परत दुसरा कोणा आला आपला, परत असा कपडा फिरवायचा. मी हे सुईचं तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, हे लक्षात ठेवा. तर हा ब्लाऊज शिवताना म्हणजे एकदम सोपा आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की हे ना हे सध्या नवीन जरी डिझाईन नसली तरी पण खूप चालते ही डिझाईन. तर ह्याच्यामध्ये आपण आणखी पण काही शो करून म्हणजे अजून वेगळी डिझाईन बनवू शकतो. साईडला आपण त्याला समोसे वगैरे <clears throat> किंवा पोटली पोटली हे पण लावू शकतो, पोटली डिझाईन पण लावू शकतो आपण याच्यामध्ये, म्हणजे अनेक डिझाईन भरू शकतो आपण या डिझाईनमध्ये, त्याच्यामुळे ही ट्रेंडिंगला आहे सध्या. हे बघा, हे असं फोल्ड करून मी ह्याच्यावर दाब शिलाई मारत आहे. हे बघा, हे कोणे कसे बरोबर व्यवस्थित निघाले आपले. मी काय याला पोटली वगैरे काय पोटली डिझाईन वगैरे काही करणार नाही आहे, पोटली बटन म्हणतात त्याला, पोटली बटन वगैरे मी लावणार नाही आहे, पण तुम्ही लावा, खूप छान दिसतात. किंवा तुम्ही समोसा वगैरे भरपूर याच्यामध्ये डिझाईन भरता येतात. हवं तर मी तुम्हाला ते दोन तीन करून दाखवते. अशा प्रकारे यातली आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये मी वेगळी कशी डिझाईन भरायची ते दाखवते. हे बघा, समोसा कसा बनवायचा ते दाखवते तुम्हाला. हे अशा प्रकारे हे असं करायचं आणि परत असं करून हे असं करायचं. तर तुम्ही ही डिझाईन फक्त तुम्ही इथेच लावू शकता आणि पूर्ण गळ्याला लावायचे तर पूर्ण पण लावू शकता. हे बघा, अशा प्रकारे. अजून एक दाखवते करून. हे बघा, हे कपडा आहे असा, तर आपण याच्यामध्ये तुम्ही सुई घालून करू शकता अशी त्याची वळकुटी बनवायची अशी. हे बघा असं, हे बघा असं बनलं आणि त्याचं आपण हे हे बघा अशा प्रकारे हे असं बनवायचं आणि हे इथे असं हे बघा हे छोटं बनवून तुम्ही असे साईडने लावू शकता किंवा इकडे पण तुम्ही असं पूर्ण गळ्याला लावू शकता ही डिझाईन. म्हणजे तुम्ही ह्या हा गळा किती ह्याच्यामध्ये किती तुम्ही फॅशन म्हणजे किती वेगवेगळे प्रकार डिझाईनचे भरू शकता हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर अजून एक दाखवते. हे बघा हा कपडा आहे, याच्यामध्ये आपल्याला पोटली बटन कसं बनवायचं ते पण दाखवते मी. हे बघा हे आपला उरलेला कपडा घ्यायचा, त्याचे असे छोटे छोटे काप बनवायचे आणि हे याच्यामध्ये भरायचे हे असे. आणि पोटली बटन हे तयार झालं. हा बघा हा धागा घ्यायचा असा आणि असा याला असं करून असे दोन तीन गाठ मारायचे आणि हे पण तुम्ही इथे लावू शकताय बघा अशा प्रकारे. म्हणजे ह्या गळ्याला तुम्ही किती डिझाईन करू शकता हे मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे हे करायचं आहे. पण ह्यांनी ह्या लेडीजला यांना असे काही डिझाईन पाहिजे नाही, त्यांनी फक्त हा आकार पाहिजे आहे, त्याच्यामुळे मी यांना डिझाईन करून नाही दाखवली. पण ही लेटेस्ट डिझाईन आहे, ही दोन हजार पंचवीसची खास डिझाईन आहे. तर तुम्हाला मी दाखवलेली आहे. यांना फक्त लेस हवी आहे गळ्याला, तर मी फक्त लेस लावणार आहे. हे बघा लेस पण लावते लगेच. खूप सोपी पद्धत आहे ही. इथे अशी लेसला घडी घालायची आहे. हा गळा तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान दिसतो. अशा प्रकारे ही डिझाईन आपली तयार झालेली आहे. लेसला मी पूर्ण दुसऱ्या साईडने पण शिलाई मारते.
हे बघा, अशा प्रकारे हा आपला गळा तयार.